Chandrapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील शिपाई आणि लिपिक पदांच्या तीनशे अठ्ठावन्न जागांसाठी नोकर भरती प्रक्रिया सध्या वादात सापडली आहे. या भरतीत मोठ्या प्रमाणावर आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा आरोप आहे. भाजप ओबीसी सेलचे महानगर अध्यक्ष मनोज पोतराजे यांनी या भरतीविरोधात उपोषण सुरू केले. या नोकर भरतीतील गैरव्यवहाराचा मुद्दा माजी मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी विधानसभेत लावून धरला होता. त्यांनी एसआयटी चौकशीची मागणी केली होती. मुनगंटीवार यांनी शासनाचे लक्ष वेधले. उमेदवारांकडून प्रत्येकी पन्नास लाख रुपये घेतले जात आहेत आणि मागासवर्गीयांचे आरक्षण वगळण्यात आले आहे, असे त्यांनी म्हटले. भाजपचे आमदार किशोर जोरगेवार आणि देवराव भोंगळे यांनीही जिल्हा बँकेच्या नोकर भरतीत लाखोंची आर्थिक देवाणघेवाण होत असल्याचा आरोप विधानसभेत केला होता. आमदार मुनगंटीवार यांच्या मागणीनंतर मुख्यमंत्री फडणवीस यांच्या स्वाक्षरीने एसआयटी चौकशीचे पत्र निघाले आहे. यामुळे संचालक मंडळात खळबळ उडाली आहे.
विधानसभेत मध्यवर्ती बँकेमध्ये लोकांनी, जनतेनी व त्या बँकेच्या त्रासात जे लोक होते त्यांनी कंप्लेंट केल्या. त्या आधारित चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये सन्माननीय गृहराज्यमंत्र्यांनी एस आय टी लावण्याचं आश्वासन दिलं आणि चार दिवसापूर्वी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वतीने एस आय टीचे आदेश काढण्यात आले आहे. आता एस आय टीचा ऑर्डर हे पोलीस महासंचालक रश्मिताई शुक्ला यांच्यापर्यंत पोहोचला आणि आजच मी गृहराज्यमंत्री साहेबांच्या पी एस सी चर्चा केली. आता त्याचं नाव निश्चित होऊन यामधला भ्रष्टाचार किंवा तत्सम ज्या तक्रारी आहे त्या तक्रारी तपासून मग योग्य कार्यवाही एस आय टीच्या माध्यमातून होणार.